आपण पाहत आहात Press Media News.
Mohol न्यायालयात महत्त्वाच्या प्रकरणात आरोपीची निर्दोष मुक्तता, एडवोकेट विठोबा पुजारी यांचे प्रभावी युक्तिवाद. वकिली आणि राजकारण या दोन वेगवेगळ्या वाटा असल्या तरी प्रामाणिकपणा आणि कायद्याच्या चौकटीत काम केल्यास न्याय नक्कीच मिळतो, हे पुन्हा एकदा मोहोळ न्यायालयाच्या निकालातून स्पष्ट झाले आहे. मोहोळ येथील द्वितीय वर्ग न्याय दंडाधिकारी न्यायालयात सुरू असलेल्या राज्य विरुद्ध प्रफुल्ल रामचंद्र थवरे या महत्त्वाच्या फौजदारी प्रकरणाचा निकाल आज दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी जाहीर झालाय. या प्रकरणात आरोपीतर्फे सुप्रसिद्ध विधिज्ञ एडवोकेट विठोबा पुजारी यांनी प्रभावी युक्तिवाद, सखोल कायदेशीर अभ्यास आणि ठोस पुराव्यांच्या आधारे आरोपीची बाजू ठामपणे मांडली. भारतीय दंड संहिता कलम एकशे सात, तीनशे सदतीस, तीनशे अडतीस, चारशे सत्तावीस तसेच मोटार वाहन कायदा कलम एकशे चौऱ्याऐंशी अंतर्गत दाखल करण्यात आलेल्या आरोपांबाबत सरकारी पक्ष दोष सिद्ध करण्यात अपयशी ठरला. सर्व बाबींचा सखोल विचार करून मोहोळ न्यायालयातील माननीय न्यायाधीशांनी आरोपीची सर्व आरोपातून निर्दोष मुक्तता करत प्रकरण बंद करण्याचे आदेश दिले. या निकालामुळे न्याय प्रक्रियेवरील जनतेचा विश्वास अधिक दृढ झाला असून वकिली क्षेत्रात कार्यरत असताना राजकीय सहभाग हा न्याय मिळवून देण्यात अडथळा ठरत नाही, हेही अधोरेखित झाले आहे. यावेळी प्रतिक्रिया देताना एडवोकेट विठोबा पुजारी म्हणाले, न्याय देणे आणि न्याय मिळवून देणे हेच माझे एकमेव ध्येय आहे. कोणत्याही दबावाला किंवा गैरसमजाला बळी न पडता मी माझे कार्य पुढेही प्रामाणिकपणे करत राहीन. या निकालाबद्दल सहकारी वकील, नागरिक आणि न्यायप्रेमी जनतेकडून एडवोकेट विठोबा पुजारी यांचे अभिनंदन करण्यात येत असून सर्वसामान्यांसाठी न्याय मिळवून देणारे हे प्रकरण प्रेरणादायी ठरत आहे. प्रतिनिधी सूरज पारवे, Press Media News.